मला एक नाही कळत आहे की परिवारवाद म्हणणारे लोक त्यांचा पोरगा कधीतरी क्रिकेट खेळला काय कुठल्या तरी याच्यामध्ये क्रिकेट प्लेयर म्हणून काम केलं काय तुम्ही सत्तेच्या आधारावर आपल्या पोराला क्रिकेटचं प्रमुख बनवून ठेवलं देशाचा आखरी दुसऱ्यांवर एक बोट दाखवायचं तर चार बोट एक आहे आपल्याकडे येतात हे समजलं पाहिजे राहुल गांधींचे पंजोबा त्यांची आजी त्यांचे वडील प्रधानमंत्री देशाचे राहिले ते घरी बसून काही लोकभावना समजून घेतात असं नाही जनतेमध्ये स्वतः जाऊन मेहनत करतात आहेत आणि या युगामध्ये आपण असा विचार केला की चार हजार किलोमीटर कोणी पैदल चालू शकतं का तर हा आपल्यासाठी सगळ्यांसाठी अचंबार होऊ शकतो राहुल गांधीजींनी ते प्रामाणिकपणे चार हजार किलोमीटर चालून सर्वसामान्य लोकांना त्याचं दुःख समजून घेतलं गळ्याला लावलं त्याच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम केलं आणि त्यांचं दुःख समजून सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही या लोकांसाठी का काय करू ही भूमिका मांडली यांनी काय केलं यांचं परिवारवादाचा उल्लेख करून स्वतःचे घर भरतात देशाच्या सर्वसामान्यांचे पैसे लुटून मुडभर लोकांना देऊन ते आपल्या घरामध्ये कसे नेतात हे देश बघतो आहे त्यामुळे दहा वर्षात तुम्ही काय पाप केलं याचा उल्लेख त्यांनी केला, केला पाहिजे ना किती वर्ष तुम्ही गांधी परिवाराच्या नावाने त्यांकडे फोडणार हे लोकांना आता समजलेलं आहे की गांधी परिवारच हा देशाला पुढे येऊ शकतो हे येड्या गबड्याचं का काम नाहीये आहे काम नाहीये कारण की अड्याणांना सगळं लुटून देण्याचं काम जे सुरू झालेलं आहे ते सगळ्या लोकांना कळत आहे त्याच्यामुळे ही जी कॅसेट आहे गांधी आणि नेहरू परिवाराला टीका करायची ही आता भाजपनी थांबावी आणि दहा वर्ष तुम्ही काय केलं हे पहिले सांगावं नंतरच बाकीचं बोलावं लोक त्यांना जाहीर सभेमध्ये त्यांनाच विचारतील की तुम्ही काय केलं ते सांगा तुम्ही आता गांधी परिवार सांगू का आम्हाला असं म्हणणारी लोक त्यांच्या सभेत तुम्हाला पाहायला मिळतील परवाच्या यवतमाळमध्ये नरेंद्र मोदीजींनी महिलांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला किती खुर्च्या भरल्या नाही आलेत सगळं प्रशासन कामाला लावलं त्याच्यामुळे काय परिस्थिती आहे ते त्यांनी समजलं लो पाहिजे लोकशाहीमध्ये जनमतेचा कौल घेतला पाहिजे आणि ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना दिल्ली दिल्लीमध्ये यायसाठी मनाई केली जाते खिळे काढले जातात त्यांना बंदुकीच्या जा गोळीनं मारलं जात कोण तुम्हाला माफ करणार यामुळे ही जी भाषा आहे परिवारवादाची आणि गांधी परिवारवर टीका करण्याची आता त्यांनी बंद केली पाहिजे